चंद्रपूर ते मुंबई, पुणे तसेच कोलकातासाठी नियमित ट्रेन सुरू करावी या मागणीसह अन्य मागण्यांना घेऊन चंद्रपूर रेल्वे प्रवासी सेवा संस्थेद्वारे आज शनिवारपासून उपोषण आंदोलनाला सुरुवात केली आहे. गत काही वर्षांपासून या चंद्रपूर जिल्ह्यातील नागरिकांना रेल्वे सुविधांचा अभाव आहे. राजकारणी, स्थानिक प्रतिनिधी आणि रेल्वे प्रशासनाला वारंवार निवेदन देऊनही जिल्ह्याच्या रेल्वे समस्यांकडे कोणीही लक्ष दिले नाही. चंद्रपूर हा औद्योगिक जिल्हा आहे. महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकावर तेलंगणा राज्याच्या सीमेवर वसलेले एक प्रमुख रेल्वे स्टेशन येथे आहे. येथून मुंबई आणि पुण्याला प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या लक्षणीय असली तरी राज्याची राजधानी मुंबईला नियमित गाड्या नाहीत. या दोन्ही शहरांमध्ये फक्त साप्ताहिक गाड्या धावत असतात. येथे बंगाली समुदायाचे प्रमाण लक्षणीय आहे, परंतु त्यांच्यासाठी हावडा किंवा कोलकात्याला जाण्यासाठी कोणत्याही गाड्या नाहीत. चंद्रपूरमधून जाणाऱ्या काझीपेठ पुणे आणि बल्लारशाह लोकमान्य टिळक टर्मिनल साप्ताहिक गाड्या दररोज धावण्याची मागणी बऱ्याच काळापासून केली जात आहे. मात्र 3 वर्ष उलटूनही चंद्रपूर पुणे आणि चंद्रपूर मुंबई दरम्यानची ट्रेन अद्यापही सुरू झाली नाही. कोलकाता मार्गावरून एकही रेल्वे सेवा उपलब्ध नसल्याने नागरिकांना प्रचंड गैरसोयींचा सामना करावा लागत. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने लक्ष देऊन रेल्वे सुरू करण्यासह रेल्वे संदर्भातील समस्या त्वरित सोडवण्यासाठी हे उपोषण करण्यात येत असल्याची माहिती आंदोलकांनी दिली.
कि आज हम जो इस उपोषण पे बैठे हैं, इसका विशेष कारण ये है कि अपने चंद्रपुर जिले के लिए किसी रेलवे की सुविधा बहुत अधूरी है, क्योंकि यहाँ से मुंबई प्रतिदिन गाड़ी नहीं है, पुणे के लिए प्रतिदिन गाड़ी नहीं है, कलकत्ते के लिए गाड़ी नहीं है और काफ़ी गाड़ियों का स्टॉपेज भी नहीं है। इसकी वजह से हम आज उपोषण पे बैठे हैं, क्योंकि लगातार 10 साल से हम ये काम चला रहे हैं। सभी नेताओं को, जन नेताओं को, जो वर्तमान में नेता है उनको भी और भूतपूर्व नेता है उनको भी, सबको हमने रिक्वेस्ट किया, निवेदन दिया, लेकिन फिर भी कुछ भी काम आगे नहीं बढ़ रहा है। रेलवे हमेशा कुछ न कुछ, कुछ न कुछ बहाना निकालती रहती है।
दृष्टि से आज चंद्रपुर महाराष्ट्र में सबसे देने वाला जिला है। आज हम यहाँ से 6000 मेगावाट के करीब बिजली दे रहे हैं। सबसे ज़्यादा 40 माइंस के द्वारा कोयला दे रहे हैं, 5 सीमेंट प्लांट के द्वारा सीमेंट दे रहे हैं, पेपर मिल के द्वारा पेपर दे रहे हैं। ये सब देने के बावजूद प्रदूषण झेल रहे हैं और प्रदूषण के साथ साथ सबसे ज़्यादा रेवेन्यू सरकार को दे रहे हैं, चाहे केंद्र शासन हो, चाहे रेलवे हो, चाहे राज्य शासन हो, हर को रेवेन्यू देने के बाद आज हमको इसके बदले में कुछ भी नहीं मिल रहा।
जरूरी है कि आज हमारी लड़ाई इस तरह होनी चाहिए जैसे प्रदूषण के खिलाफ हमने 16 साल से लड़ रहे हैं और हमने एनजीटी से ऑर्डर लिया, 5 करोड़ की फाइन लगाई। आज रेलवे, जिसको लाइफ लाइन बॉम्बे में कहा जाता है, लोकल ट्रेन को, बुलेट ट्रेन अहमदाबाद से मुंबई शुरू हो सकती है। तो हमारी कहीं ना कहीं कमजोरी है कि हमारी जनता झेलने में उस्ताद है, झेलती जाती है। आंदोलन के लिए कम से कम 5-6 हजार लोगों की कम से कम आवश्यकता, हमने कई आंदोलन किए हैं। हमें उम्मीद है कल से कम से कम 5-10 हजार लोग जुड़ेंगे, तभी ये आंदोलन हमारा सफल होगा। और
हा महाराष्ट्राशी जोडण्याच्या संदर्भातला प्रश्न आहे. मुंबई आणि पुण्याचं जे संपर्क आहे ते व्यवस्थित व्हायला पाहिजे अशा पद्धतीची संकल्पना आहे. रेल्वेचं जाळं हे महाराष्ट्रभर आणि देशभर पसरलेलं आहे, पण जी औद्योगिक नगरी आहे या नगरीतून मॅक्झिमम रेव्हेन्यू जातो गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राला, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला, आणि या जिल्ह्याकडे दुर्लक्ष आहे. या जिल्ह्याच्या अगदी स्पेसिफिक, ठराविक आणि न्यायपूर्ण मागण्या आहेत. काय मागण्या आहेत की रेल्वेच्या संदर्भातला संपर्क आमचा मुंबईशी पुण्याशी झाला पाहिजे. शिवाय जी आर्थिक कलकत्त्याकडे जाणाऱ्या ग्रँड ट्रंकवर आहे हा चंद्रपूर जिल्हा, ग्रँड ट्रंक रोडवर आहे. ज्या ज्या काही रेल्वेच्या संदर्भातल्या मागण्या आहेत त्या रेल्वे मंत्र्यांनी पूर्ण केल्या पाहिजे अशा पद्धतीचा संकल्प आज या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. लोकप्रतिनिधींची पण मानसिकता आहे, पण लोकप्रतिनिधींचं वजन आणखी जास्ती पडलं पाहिजे अशी भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. आणि त्यांच्या वजनाने आणि आमच्या आंदोलनाने जर मंत्र्यांनी ऐकलं तर हा प्रश्न निश्चितपणे निकाली निघू शकतो.
मुख्य मागणी आमची चंद्रपूर ते मुंबई, चंद्रपूर ते पुणे, चंद्रपूर ते हावरा तसंच एक इंटरसिटी एक्सप्रेस नागपूरपर्यंत व्हावी ही आमच्या प्रमुख मागणी आहे. ह्या मागण्यांसाठी आज आपण उपोषणाला बसलेलो आहोत. ह्या उपोषणाला बसायचं मुख्य कारण आपले जनप्रतिनिधी जे आहे ते सुद्धा यात सहभागी व्हायला पाहिजे आणि त्यांनीसुद्धा यात आपली सेवा दिली पाहिजे आणि आमच्या सगळ्यांसाठी त्यांनी हे प्रश्न, ज्वलंत प्रश्न उपस्थित करायला पाहिजे आमच्या माध्यमातून किंवा पूर्ण जनतेच्या माध्यमातून, हीच आमची सगळ्यांची इच्छा आहे. म्हणून चंद्रपूर रेल्वे प्रवासी सेवा संस्था ही आज उपोषणाला बसली आहे, तरी याची सगळ्यांनी दखल घ्यावी आणि यानंतर उद्या 7 डिसेंबर आणि 8 डिसेंबरला सुद्धा हे उपोषण सुरू राहणार आहे. तरी समस्त जनतेने हे सहभागी व्हावे. जसे आपल्या इथे पुण्याला जायसाठी विद्यार्थी, शिक्षक तसेच कर्मचारी आणि मुंबईला जायसाठी आपल्याकडे खूप प्रदूषणामुळे जे कॅन्सरची संख्या वाढलेली आहे आणि कॅन्सरचा फ्री उपचार हा मुंबईलाच होतो कॅन्सर हॉस्पिटलमध्ये, त्यासाठी मुंबई ट्रेन अतिआवश्यक आहे. तसेच आपल्याकडे भरपूर प्रमाणात बंगाली बांधव आहेत, त्या बंगाली बांधवांसाठी इथून डायरेक्ट ट्रेन नाही, ती सुद्धा ट्रेन हावरा एक्सप्रेस सुरू झाली पाहिजे, ही आमची सगळ्यांची इच्छा आहे.